की एक अशी कथा आणि अशी कथा जी प्रेमकथा आहे, अत्यंत एक पॅशनेट लव्ह स्टोरी आहे आणि त्या कथेमध्ये ज्या प्रकारे सुबोधचं कॅरेक्टर आहे आणि ज्या ज्याच्यात जे लेयर्स आहेत हे नव्यानेच बघायला मिळते. आणि अशी मालिका, अशी कथा ही माझ्या दृष्टीने ही एकंदर टेलिव्हिजन विश्वालाच एक नवा तजेला देईल याची मला खात्री वाटते. ए आय तंत्रज्ञान तसं खूप नवखं आहे आपल्या सगळ्यांसाठीच. म्हणजे तुम्ही बघितलं तर आजही जगभरात ए आय तंत्रज्ञानाचा तितकासा वापर होत नाही. अजूनही ग्राफिक्सवर आपण खूप अवलंबून राहतो. ए आयचा महत्त्वाचं महत्त्वाचा फायदा आहे की ते क्विक होतं, कारण ए आय हे स्वतःच चित्रकार, स्वतःच एक कलाकार म्हणून कार्यरत असतं. त्यामुळे आपला जो निर्मितीची जी एक वेळ असते ती कमी होते आणि दर्जाही सुधारतो. म्हणून एक दैनंदिन मालिकेमध्ये ए आय वापरणं हे आम्हाला सुचलं, कारण एक त्याच्या मागे एक गोष्ट आहे की तू भेटशी नव्यानेची गोष्ट आमच्या क्रिएटिव्ह टीम ही बनवतच होती पॅरलल, पण त्यामध्ये काही जे अडथळे येत होते की बाबा तरुणपणाची गोष्ट कशी सांगायची, तर त्याचा एक उपाय म्हणून आम्ही ए आय तंत्रज्ञानाचा वापर करतो. गोष्ट महत्त्वाची शेवटी, तंत्रज्ञानापेक्षा गोष्ट महत्त्वाची आणि गोष्टच इतकी सुरेख आहे, त्यामुळे ए आयचा वापर हा आमचा त्यांनी गोष्ट किती परिणामकारक करता येईल या दृष्टीने आम्ही त्याचा विचार केला.
गौरी गौरी खूप मस्त मुलगी आहे. गौरी आत्ताची आहे, स्वप्नाळू आहे, तिला परिस्थितीची जाणीव आहे, तिला तिचं तिच्या घरच्यांवर, तिच्या स्वप्नांवर खूप प्रेम आहे, तिचं शिक्षणावर खूप प्रेम आहे, पण परिस्थितीमुळे तिला आता तिचं शिक्षण थांबवावं लागलंय आणि त्याच्यामुळे ती आता कष्ट करतीये. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जॉब तिला मिळाला आहे आणि त्याच कॉलेजमध्ये अभिमन्यू सर आहेत आणि तिची सध्या ती धडपड चालू आहे की आपला जॉब टिकला पाहिजे, आपल्या हातून काही चूक नाही व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठीच ती प्रयत्न करतीये. आणि हे करता करता पैसे साठवून तिला पुन्हा त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि आपलं शिक्षण पूर्ण करायचं आहे.
पण ए आय म्हणल्यानंतर मला असं वाटलं की असं जर पहिल्यांदा मालिका क्षेत्रात घडतंय आणि खरं तर सोनी मराठीबरोबर सोनीच्या सर्व तंत्रज्ञानांचंही कौतुक आहे की ज्यांनी अशा प्रकारचा एक प्रयोग घडवून आणला आणि जगात, भारतात, मराठीत पहिल्यांदा असं काहीतरी मालिका क्षेत्रात घडतंय, त्याबद्दल त्या सोनीच्या सर्व तंत्रज्ञांचं मी मनापासून कौतुक करतो की ही अवघड गोष्ट आहे, वाटतं तितकं सोपं नाही आहे, खर्चिक आहे, अवघड आहे आणि रात्रंदिवस त्या गोष्टीवरती काम करून ही गोष्ट शक्य होते हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे असं काहीतरी चमत्कार घडवण्यासाठी त्याच्या पाठीमागे काम करणारी टीम किती सक्षम लागते याची पूर्ण जाणीव आहे. नाही, नक्कीच आनंद झाला. माझ्या घरी आईबाबांना मंजिरीला, माझ्या मुलांनाही तितकाच आनंद झाला, एक्साइटमेंट वाढली. फक्त आता भीती अशी वाटते की माहीचं एक करिअर सुरू होईल आणि माझं म्हणजे यापुढे लोक माहीला जास्त घेतील काम करायला आणि मी आपला वाट बघतो की मला कधी घेणार आहेत आणि त्याचा ए I version म्हणून मला घ्यायला लागेल, जेव्हा तो पन्नाशीचा होईल तेव्हा कसा दिसेल म्हणून सुबोध भावेला देतील. खूप छान वाटलं. फक्त मला कधी कधी ना असं कोणी आपल्या कामांचं कोलाज द्यायला लागलं की मला भीती वाटते की आता थांबा, तसं नाही झालं.
नाही.
पण खूप प्रेमाने ते घेतले. मला असं वाटतं तुम्ही खूप कष्ट त्याच्या पाठीमागे घेतले ते सगळे करायला आणि एक काम सुरू करण्याच्या अगोदरच असं काहीतरी एक दोन कलाकारांमध्ये ना एक फार सुंदर नातं असलं पाहिजे, एकमेकांचा आदर करणार आणि तो रिस्पेक्ट फक्त वय मोठे किंवा खूप अनुभव केला म्हणून नसावं, तर एक अत्यंत उत्तम काम करणारी आजच्या काळातली अभिनेत्री म्हणून मलाही तिच्याविषयी तितकाच आदर आहे आणि तो आदर कुठेतरी त्या गिफ्टमध्ये होता, त्यामुळे खूप खूप छान वाटलं. मराठीचा प्राध्यापक आहे, खूप वृक्ष आहे, खूप नीरस झाला आहे, लोकांशी खूप कामापुरतं बोलणारा आहे, जेवढ्याच तेवढंच बोलणारा आहे, फार कोणाच्या आयुष्यात न डोकावणार आहे, स्वतःच्या आयुष्यात कोणाला डोकावू न देणार आहे. पण हे सगळं घडण्यापाठीमागे काहीतरी त्याच्या भूतकाळात घडलंय आणि त्याच्यामुळे तो असा घडलाय आणि तो काय होता हे आपल्याला माहीच्या स्वरूपातनं कळतं. मी माझ्या कॉलेजपासून अशी अनेक मुलं पाहिली आहेत की जी तेव्हा अत्यंत शामूळ होती, खूप लोकांसमोर यायची नाही, खूप असं लाजरी बुजरी होती आणि आता त्यांचं फुलपाखरा परिवर्तन झालेलं मी बघितले, उलटं म्हणजे हे उलटं त्यांच्यात झालेलं आहे, जे इकडे उलटं आहे. पण असे खूप बदल तुमच्यात होत असतात आणि प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक कारण असतं की असं का घडलं याचं प्रत्येकाचं एक कारण असतं आणि या सगळ्याची कारणं त्याच्या भूतकाळात घडलेली आहेत. त्यामुळे ही गोष्ट आत्ताच्या काळातली जरी खूप महत्त्वाची असली तरी होण्यापाठीमागची कारणं त्याच्या भूतकाळात, त्यामुळे मध्ये मध्ये आपण तो भूतकाळ देखील बघणार आहोत आणि मग तेव्हा आपल्या सगळ्या गोष्टी उलगडणार आहेत की का आत्ता गौरी आणि अभिमन्यू हे एकमेकांसमोर अजून आले नाही आहेत, आल्यानंतर काय फ्रिक्शन घडणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला ते बघताना कळणार आहे. पण म्हणजे दोन्ही शेड्स एकाच मालिकेमध्ये एकाच व्यक्तिरेखेमध्ये करायला मिळलं की दोन्ही खूप एकदम टोकाचे आहेत, तर ते करताना खूप ॲक्टर म्हणून मजा येते.